तर सुद्धा तानाजी मालुसरे थांबले नाही. त्यांनी आपल्या डोक्याचा फेटा काढला, हाताला बांधला. पण ज्या तलवारीच्या वाराने ढाल सुद्धा टिकू शकली नाही, त्या तलवारीच्या वाराने हात कसा टिकू शकेल? आणि एकाच तलवारीच्या वाराने तानाजी मालुसरेंचा हात तुटला. तरीही हा पठ्ठ्या लढत राहिला आणि लढता लढता शेवटी उदयभानाच्या हातून तानाजी मालुसरेंचा मृत्यू झाला. आणि तेवढ्यात काही मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला, कारण कल्याण दरवाजापाशी सूर्याजी मालुसरे हे दोनशे मावळ्यांसोबत येऊन उभे होते आणि नंतर पाचशे मावळे आणि दीड हजार उदयभानाचे सैनिक यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू झालं. पण जेव्हा तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले तेव्हा मराठे थोडे घाबरले, पळायला लागले. तेव्हा सूर्याजी मालुसरे समोर आले आणि त्यांनी ज्या कड्यावरनं मावळे वरती चढून आले होते त्या कड्याकडे मावळे पळत होते त्या कड्यावरील दोर कापून टाकले आणि मावळ्यांना आवाज दिला की तो तुमचा बाप मरून पडलाय आणि तुम्ही तिकडे पाठीमागं काय पळताय. आणि मी कड्यावरील दोर पूर्ण कापून काढले, एक तर दरीमध्ये उडी टाकून मारा, नाहीतर इथं शत्रूशी लढता लढता मरा. आणि सर्व मावळे त्याच जोशाने परत उदयभानाच्या सैन्यासोबत लढू लागले. आणि उदयभान राठोड हा तानाजी मालुसरेंच्या देहाला लात मारून पळत होता. ते पाहिले.